नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. लाडक्या बहिणींसाठी वसतिगृहाचं मंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन, सामूहिक गायनाचे कार्यक्रम जिल्हा परिषदेत पडले पार आणि खासदारांच्या पाठपुराव्यामुळे दिव्यांग बांधवांना मिळणार योजनांचा लाभ. ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असलेल्या महिलांसाठी भाईंदरपाडा इथे ठाणे महापालिकेतर्फे उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक महिला वसतिगृहाचं भूमिपूजन राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यक्रमाला ठाणे महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळेला बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की तत्काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एसटीमध्ये 50% प्रवासी तिकिटामध्ये सवलत देण्याची योजना सुरू केली. त्याचबरोबर पात्र लाडक्या बहिणींसाठी दरमहा 1500 रुपये पेन्शन योजना देखील चालू केली. या योजनेचा विस्तार करत ठाणे शहरात नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असलेल्या महिलांसाठी राज्य शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजना अंतर्गत 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हा निधी ठाणे महापालिकेसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्यानं मी विशेष पाठपुरावा केल्यामुळे मिळाला आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की भाईंदरपाडा घोडबंदर रोड परिसरात उभारण्यात येणाऱ्या या 9 मजली महिला वसतिगृहात सर्व सोयीसुविधांयुक्त व्यवस्था असणार आहे. वाहन पार्किंग, फूड कोर्ट तसंच मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी प्रशस्त सभागृह अशा आधुनिक सोयींसह या इमारतीची रचना करण्यात आली आहे. 100 खोल्यांचं हे वसतिगृह एका वेळेला 400 कार्यरत महिलांना सुरक्षित आणि आरामदायी निवास देईल. 2 वर्षाच्या कालावधीत या वसतिगृहाचं बांधकाम पूर्ण होण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. या प्रकल्पामुळे ठाण्यात नोकरी व्यवसाय करणाऱ्या आणि बाहेरून येणाऱ्या महिलांना सुरक्षित, दर्जेदार आणि परवडणारं निवासस्थान उपलब्ध होणार आहे आणि हीच ठाण्याच्या सामाजिक प्रगतीच्या दिशेनं एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे. यावेळेला कार्यकारी अभियंता धनंजय मोदे, माजी नगरसेवक सिद्धार्थ उळेकर, माजी नगरसेविका साधना जोशी, ओवळा माजिवडा विधानसभा शहर प्रमुख राजेंद्र फाटक, विभाग प्रमुख रवी घरत, उपविभाग प्रमुख राजेंद्र पाटील, विधानसभा सचिव साजन कासार, विधानसभा उपशहर प्रमुख कृष्णा भोईर, महिला विभाग प्रमुख रोहिणी ठाकूर आणि मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
प्रोजेक्टला वेळ लागतो, काय वाटतं येणाऱ्या काळात अनेक प्रोजेक्ट?
नाही बघा, काय आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहे ते महायुती सरकारचं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना आणि आता जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या पूर्ण MMR क्षेत्रामध्ये भले तो कोस्टल रोड असू द्या, वाढवण बंदर असू द्या, टनल जो बोरिवली आणि ठाण्याचा टनल असू द्या किंवा गायमुखचा टनल असू द्या, हे मोठमोठे जे प्रोजेक्ट आहे ते मोठमोठे प्रोजेक्ट जर लवकर झाले तर या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही, सर्वसामान्य लोकांना 15 मिनिटाच्या प्रवासासाठी एक एक दोन दोन तास लागणार नाही. ह्या जाणीवतेने असे सगळे प्रोजेक्ट उभे केलेले आहेत. करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी, भले समृद्धी एक्सप्रेस असू द्या, अटल सेतू असू द्या किंवा इतर अनेक मोठे प्रकल्प असू द्या, यासाठी महायुती सरकारचा प्रयत्न आणि तेवढा निधी ते खर्च करतायत. त्यामुळे जर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते प्रोजेक्ट जर लवकर होत नसेल, त्याला चालना मिळत नसेल, तर मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून शेवटी आमची म्हणजे भागदौड जी आहे ते कितपत चालणार. त्यामुळे अधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे असं माननीय मुख्यमंत्र्यांचं मत आहे. आणि त्यांनी तंबी दिलेली आहे सगळ्या अधिकाऱ्यांना की प्रोजेक्ट जे आहेत ते सगळे वेळेवर पूर्ण झाले पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना, जनतेला त्याचा फायदा व्हायला पाहिजे.
सर,
हे पूर्ण 400 बेडचं वसतिगृह आहे. 400 बेड ह्या ठिकाणी राहतील. गरज पडल्यास आणखी त्या ठिकाणी बंक बेड आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि ह्या सगळ्या जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलमध्ये जसं एखादं वसतिगृह सिस्टर्स म्हणजे नर्सेस जे असतं त्यांचं असतं किंवा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या काही मुलींचं वसतिगृह असतं, तशाच पद्धतीचं हे महिलांचं वसतिगृह असणार आहे. आणि ज्या महिला, ज्या काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना ह्या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी त्या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता भाजपने प्रभारी जे जाहीर केलेले आहे गणेश नाईक ठाणे.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारे आणि राष्ट्रभावनेचे प्रतीक ठरलेले वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक गीताच्या गौरवशाली परंपरेला सलाम म्हणून जिल्हा परिषद ठाणे इथे आज वंदे मातरम गीताचा सामूहिक गायन कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आणि कौशल्य विकास मंत्र्यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यात राबवण्यात आलेल्या उपक्रमाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या आवारात सकाळी हा कार्यक्रम पार पडला. सर्व अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित नागरिकांनी वंदे मातरम गीत एकत्रित गाऊन राष्ट्रभक्तीचा आणि एकतेचा संदेश दिला. या कार्यक्रमात अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी वैजनाथ बुरकर, शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे, उपमुख्य लेखा आणि वित्त अधिकारी अंजली आंबेकर, लेखाधिकारी 2 रवींद्र सपकाळे तसंच जिल्हा परिषदेचे विविध विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसिद्ध साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ या कादंबरीतून उदयास आलेलं वंदे मातरम हे गीत अनेक क्रांतिकारकांच्या मनात स्वातंत्र्याच्या जाज्वल्य भावनेची ज्योत पेटवणारं ठरलं. स्वातंत्र्य लढ्यातील हाक असो वा स्वातंत्र्योत्तर भारतातील एकता, राष्ट्रप्रेम आणि अभिमान या गीतानं प्रत्येक भारतीयाच्या हृदयाला स्पर्श केला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम या घोषणांनी परिसर दुमदुमला. सामूहिक गायनाद्वारे ठाणे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रगीताला अभिवादन करून देशभक्तीचा संदेश दिला. ठाणेकर दिव्यांगांच्या उदरनिर्वाहासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी विविध योजना ठाणे महापालिकेला सुचवल्या आहेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच या योजनांची तातडीनं अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करण्याची सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केल्यानंतर समाजविकास विभागाच्या उपायुक्त अनघा कदम यांनी उद्याच जाहिरात प्रसिद्ध करण्याचं आश्वासन दिल्यानं दिव्यांगांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागणार आहे.
ठाणे महापालिका महाराष्ट्रातील अशी एकमेव महापालिका आहे जी दिव्यांग बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी पावलं उचलत असते. पालिकेतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे दिव्यांग नागरिकांसाठी अनेक महत्त्वाच्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजनांचा आदर्श आज इतर तालुक्यांमध्ये आणि राज्यातील विविध महापालिकांमध्ये घेतला जातोय. यावर्षी दिव्यांग बांधवांना आणि त्यांच्या मुलांसाठी राबवल्या जाणाऱ्या नव्या योजनांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात थोडा विलंब झाला होता. खासदार नरेश म्हस्के हे सातत्यानं याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करत होते. धर्मवीर दिव्यांग सेनेच्या माध्यमातून आज ठाणे महापालिकेच्या दिव्यांग विभागाच्या अधिकारी अनघा कदम यांची दिव्यांग बांधवांनी भेट घेतली. यावेळेला खासदार नरेश म्हस्के यांनी देखील त्यांच्यासोबत फोनवर संवाद साधला. खासदार म्हस्के यांनी यावेळेला अनघा कदम यांना स्पष्ट निर्देश दिले की उद्याच्या उद्या या योजनांची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झाली पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्यावर दिव्यांग नागरिकांना या योजनांचा लाभ घेण्यासाठी उशीर होऊ शकतो. अनघा कदम यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत उद्याच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल असं आश्वासन दिलं. विशेषतः पुढील 15 दिवसात दिव्यांग बांधवांना या योजनांचा थेट लाभ मिळावा यासाठी प्रशासनाकडून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येणार आहे. या संपूर्ण उपक्रमात धर्मवीर दिव्यांग सेनेचे शरद पवार, गिरीश महारोल आणि त्यांचे सहकाऱ्यांनी खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यानं पाठपुरावा केला. बंकिमचंद चटर्जी यांनी रचलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला आज 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं देशभरात सामूहिक वंदे मातरम गायन करण्यात आलं. ठाणे महापालिकेतही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सामूहिक वंदे मातरम गायनानं या राष्ट्रीय गीताचा स्मरणोत्सव साजरा केला. सर्व जनमानसात देशभावना जागृत होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वंदे मातरम या गीताला 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयानं वर्षभराच्या कार्यक्रमांचं नियोजन केलं आहे. त्याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली इथे इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये मुख्य सोहळ्यानं झाली. या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण पालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पाहिलं. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त जीजी गोदेपुरे यांच्या उपस्थितीत वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचं समूहगान करण्यात आलं. या स्मरणोत्सवाबाबतच्या माहितीसाठी संकेतस्थळ हे संस्कृती मंत्रालयानं विकसित केलंय. त्यावर जास्तीत जास्त नागरिकांना वंदे मातरम गातानाचा व्हिडिओ अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आलंय. पोस्टल संकल्प उपक्रमाअंतर्गत ठाणे टपाल विभागानं टपाल वित्तीय सेवांवर संवाद बैठक आणि उत्कृष्टता पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केला.
संकल्प उपक्रमात ठाणे टपाल विभागातील सुमारे 250 कर्मचाऱ्यांनी भाग घेतला. मनीषा सिन्हा, टपाल सेवा मंडळ नवी दिल्ली, ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ आणि नवी मुंबई विभाग पोस्ट मास्टर सुचेता जोशी, डॉक्टर अभिजित इचके, ठाणे विभाग अधीक्षक के नरेंद्र बाबू हे कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान एका पथनाट्याद्वारे सांगण्यात आलं की जेव्हा कोणी मदत करत नाही तेव्हा टपाल विभागाचा टपाल जीवन विमा मदत करतो. त्याचप्रमाणे मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना देखील समाविष्ट आहे. आज 10 शालेय मुलींना सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ घेतला आणि त्यांना पासबुक वाटप करण्यात आलं. याप्रसंगी कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, नवी मुंबई, वागळे, बदलापूर, ठाणे येथील पोस्ट ऑफिस प्रमुखांना ट्रॉफी आणि पदकं देऊन सन्मानित करण्यात आलं. यामुळे टपाल विभागाच्या सेवा उत्कृष्टतेच्या प्रयत्नांना निश्चितच बळकटी मिळेल. फील्ड असिस्टंटना postal life insurance, savings bank सेवा आणि इतर आर्थिक उपक्रमांवर मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकांमध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना post office savings scheme, life insurance आणि इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक यासारख्या सेवांचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. भिवंडी शहरातील सरावली MIDC परिसरात असलेल्या एका कंपनीत आज सकाळी मोठी आग लागल्याची घटना घडली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान आणि स्थानिक पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन शाखेचे प्रमुख साकीब खरबे यांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी तालुक्यातील सरावली गावातील या कारखान्यात आज सकाळी 9 वाजता आग लागल्याची नोंद झाली. सुरुवातीला घटनास्थळी 2 अग्निशमन दलाच्या गाड्या पाठवण्यात आल्या होत्या. मात्र आगीची तीव्रता जास्त असल्यानं ठाणे आणि कल्याण इथून अतिरिक्त अग्निशमन दलाच्या गाड्या बोलवण्यात आल्या. या आगीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून अग्निशमन दलाचे जवान सध्या आग नियंत्रणात आणण्यासाठी युद्धपातळीवर काम करतायत. सुदैवानं या आगीच्या घटनेत अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याची नोंद नाही. आग पूर्णपणे नियंत्रणात आल्यानंतर कुलिंग ऑपरेशन केलं जाईल. या ऑपरेशननंतरच आग लागण्याचं नेमकं कारण तपासलं जाईल असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं.